वातावरण तर पॉलिटिक्सचा दिसतंय, कारण पैशाची रोलिंग फिरते आता दिसतंय आपल्याला.
हल्ली जे राजकारणात घडतंय त्यामुळे तरुण पिढीचं राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कदाचित दूषित झालेला दिसतो. कारण
पण मग ज्यावेळी तुम्हीच ते क्राईम कमिट करताय, तुम्ही त्या करप्शनच्या अंडर जाताय, तर मग तुम्ही आमच्याकडून काय एक्सपेक्ट करता?
आता जसं आहे, वोट कोणाला दिला तो दुसऱ्या पार्टीत जातो, समोरचा दुसऱ्या पार्टीत येतो. आता वोट वेस्टच होतोय आपला.
नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. मी निधी पेडणेकर. नवमतदारांना, तरुण मतदारांना नेमकं काय वाटतंय, त्यांच्या मनात नेमकं काय आहे हे आपण जाणून घेत आहोत. यापूर्वी सुद्धा आपण अ, कॉलेजच्या विद्यार्थ्यांकडनं, महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांकडनं हे जाणून घेतलं आणि आता अशाच आपण एका मुंबईतल्या महाविद्यालयात आलेलो आहोत. मी आता सध्या आहे वझे केळकर या मुलुंडच्या एका महाविद्यालयामध्ये. इथे सुद्धा या महाविद्यालयात शिकणारी मुलं आपल्यासोबत आहेत. त्यांना नेमकं काय वाटतंय? आता लवकरच वीस मेला मुंबईत लोकसभेसाठी मतदान होणार आहे. ही सगळी मुलं जी आहेत ती पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. त्यांना या सगळ्या संदर्भात नेमकं काय वाटतंय हेच आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतंय, तुम्ही येता जाता कुठे काही प्रचार फेरी किंवा रॅली वगैरे काही बघताय का?
हो, सध्या तर खूप जास्तच प्रचार वगैरे सगळं सुरू आहे. सोबतच तितकीच एक्साइटमेंटसुद्धा आहे, कारण फर्स्ट टाईम वोट करणार आहे, फर्स्ट टाईम तो ब्लू कलरचा मार्क मिळणार आहे. सो त्याचीसुद्धा एक अशी एक्साइटमेंट आहे. याच्या आधी आम्ही आमच्या घरच्यांना किंवा फ्रेंड्सना, मोठ्या लोकांना बघायचो. आता ते आम्हीसुद्धा वोट करणार आहोत आणि आम्हालासुद्धा मार्क मिळणार आहे तो. सो ते आहे, एक्साइटमेंट आहे ती एक.
मग फक्त त्या मार्क पुरते एक्साइटमेंट आहे की आणखीन काय?
नाही नाही, डेफिनेटली not. C, जसं आता जसे हे मार्क मिळणार आहे, पण त्या मार्कसोबत जी रेस्पॉन्सिबिलिटी आहे की करेक्ट कॅन्डिडेट निवडला गेला पाहिजे. म्हणजे काय, तर हे लोकनेते, हे कार्यकर्ते, हे कोणी शासन प्रमुख नाही आहेत फक्त, तर हे जे राजकीय नेते आहेत ते आपले लोकसेवक आहे. हे त्यांना जे कोण स्वतः हे नीट समजून घेतील आणि जे काम करणारे असतील, ज्या- ज्यांच्यात आम्हाला ती लक्षणं दिसत आहेत की ज्यांना फक्त एक शासन प्रमुख आहे मी, किंवा ते पद मिळाल्यानंतर ते कोणी त्यांना निवडून दिलंय, शेवटी ते अतिसामान्य आहेत किंवा ते सामान्य आहेत हे कधी असं प्रूव्ह होणार आहे? ज्यावेळी या सामान्य माणसांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते ते दूर करण्याचा स्वतः असा प्रयत्न करतील, त्याचवेळी ते असे खरे असे एक वेगळे कोणतरी ठरतील, युनिक एक्स्ट्रॉर्डिनरी जे आपण बोलतो ते ठरतील. नाहीतर काय मग जे आपण नॉर्मल जसे आम्ही आहोत तसेच ते सुद्धा असणार आहेत. तुम्हाला आम्ही वोट का करून दिलंय? ती लिडरशिप क्वालिटी तुमच्यात आहे म्हणून आम्हाला ती वाटली आहे, नाहीतर मग आम्ही कुठेतरी चुकलोय तुम्हाला निवडून देण्यात. पण तुम्ही राईट आहात हे तुम्हाला कधी प्रूव्ह करण्याची संधी मिळणार, जी तुम्हाला ऑलरेडी संधी मिळाली आहे. आणि आता जर तुम्ही त्याचं सोनं करायचं असेल तर डेफिनेटली त्या सामान्य माणसांचे सामान्य जे काय मागणी असेल ती तुम्ही पूर्ण करा.
तू काय सांगशील, येता जाता कुठे रॅली बघतेस का किंवा आता तू पहिल्यांदा मतदान करणार आहेस, कसं वाटतंय?
अ, खरं तर घरात सुद्धा राजकारणाचं असं पूर्ण निवडणुकीचं वगैरे वातावरण आहे आणि मुळात मला अगदी आपण दहावी बारावीची परीक्षा देतो ना, अगदी ही परीक्षासुद्धा तशीच वाटते की एक आव्हान आहे माझ्यासमोर की मी जे काही आता पहिल्यांदा करणार आहे. खरं तर जसं श्रेयस म्हणाला तशी एक्साइटमेंट मला आहेच.
पण मला भीती पण वाटते की माझं एक मत ते वाया जाऊ नये, कारण ते एक तर पहिल्यांदा देते आणि एक अ, एखादा सिच्युएशन असते आपण जी की खूप कठीण आहे, त्याच्यात आपण जर इम्पॉर्टंट किंवा एखादा चांगला निर्णय नाही घेतला तर तो पुढे कुठेतरी आपल्याला आपल्यालाच नाही तर आपल्यासोबत आपल्या समाजातील लोकांना आणि पुढे अ, पुढच्या पिढीला तो कठीण जाऊ नये एवढंच वाटतं. आणि मला हे सुद्धा वाटतं की जेव्हा एखादा नेता निवडून येईल तेव्हा त्याने सगळ्या अ, समाजातील लोकांना समान पातळीत पाहावं. म्हणजे अ, श्रीमंत, मध्यमवर्गीय आणि अ, गरीब असे तीन लेवल करून न पाहता त्याने समान पातळीत पाहावं. आणि दुसरी गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण अ, एखाद्याकडून आशा आशा बाळगतो की बाबा आपण ह्या एका पर्टिक्युलर माणसाला आपण लीडरशिप म्हणून निवडून देण्याचा प्रयत्न करतो, आपण त्याला वोट करतो, तर त्याने सुद्धा त्या वोटचा, त्या मतदानाचा ना एक मान ठेवावा आणि त्यानुसार पुढे पावलं टाकावीत. कारण हल्लीची पिढी आणि त्यांचे दृष्टिकोन वेगळे आहेत आणि हल्ली जे राजकारणात घडतंय त्यामुळे तरुण पिढीचं राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कदाचित दूषित झालेला दिसतो, कारण कोणी इंटरेस्टेडच नाही आहे किंवा कोणी सिरियसच नाही आहे की बाबा आहे वोटिंग येत आहे, आपल्याला फक्त जाऊन तिथे वोट करायचं एवढंच एवढाच विचार असतो.
पण मग यासाठी तुला काय वाटतं की तू म्हणालीस की आता राजकारण जे झालेलं आहे ते दूषित झालेलं आहे, मग तुला काय वाटतं की हे आणखीन सुधारेल कसं, किंवा याच्यासाठी लोकप्रतिनिधी जे निवडून येतील त्यांनी काय करणं गरजेचं आहे?
अ, ते जी आव्हानं देतात आधी की आम्ही अ, निवडून आल्यानंतर ही सुधारणा करू, ती सुधारणा करू, तर त्या आव्हानांना त्यांनी खरं उतरावं, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट ही की तुम्ही अ, प्रचार करता किंवा तुम्ही अ, लोकांना वाटप वगैरे असतं काही गोष्टींचं, सो ते सुद्धा करताना एक तुम्ही लालच दिल्यासारखं होतं ना, मग त्या गोष्टी तुम्ही करताय पण तेवढी तुमची ताकदसुद्धा ठेवा की तुम्ही पुढे जाऊन ह्यांच्या प्रत्येक अ, गोष्टीसाठी खरे उतराल. कारण काय आहे की आपण रक्तदान जसं श्रेष्ठदान असतं ना, तसंच मला पण वाटतं की मतदान हे श्रेष्ठदान आहे आपल्यासाठी किंवा आपल्या पुढच्या पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी. सो thanks की त्यांनी आमच्या मताचा मान ठेवावा. आमची मागची पिढी काही बोलली नसेल किंवा आमची पुढची पिढी काय बोलेल हे आमच्यावरती डिपेंड आहे, कारण आमची मतं काय आहेत, आमचा दृष्टिकोन काय आहे हा महत्त्वाचा आहे पुढच्या पिढीसाठी. सो आमच्यासोबत आमच्या पुढच्या पिढीचा सुद्धा विचार करून तुम्ही तुमचे पावलं टाकावीत हीच इच्छा.
म्हणजे आता खरं तर तू असं बोललीस ना की तुझी परीक्षा संपली आहे आणि लोकप्रतिनिधी किंवा जे उमेदवार आहेत त्यांची परीक्षा सुरू झाली आहे असं वाटतंय. तू काय सांगशील, तू अ, कुठल्या विषयाची स्टुडंट आहेस आणि तू कसं ह्या सगळ्याकडे बघतेस नवमतदार म्हणून?
मी क T T Y B A pol सायन्समध्ये आहे, पॉ पॉलिटिकल सायन्स. आणि आता म इलेक्शन आलं आहे हेच आपल्या स समजतं आपल्या आ आजूबाजूच्या वा वातावरण वातावरणावरून. म्हणजे जे टी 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 व्हीवर असेल, न्यूज चॅ चॅनल जिथे ब बघावं ते तिथे सगळं इ इलेक्शनचंच वातावरण आहे. र र जागोजागी रस्त्यावर का कामं सुरू सुरू झाली आहेत. आणि प्लस जे क वेगवेगळ्या पॉ पॉलिटिकल पार्टीज आहेत ते त्यांचे झेंडे वगैरे ल लागले आहेत. पण आता मा मला समजते जे आम्ही पु पुस्तकात वाचतो आणि ऑन ग्राउंड रि रियालिटी ही खूप वेगळी आहे. जे
काय काय मग तुला ह्याच्यात काय फरक जाणवतो की तू म्हणालीस की तू पॉलिटिकल सायन्सची स्टुडंट आहेस, मग जे तू पुस्तकात वाचतेस तेच बाहेर कुठेतरी इम्प्लिमेंट होत आहे असं वाटतं का?
होत आहे टू स सम एक्सटेंट, पण होत नाही नाही आहे टू वे व्हेरी मच एक्सटेंट. म्हणजे आपण आता इ इलेक्शन ज जवळ आले आहेत, आपल्या समोर इत इतके मो मोठमोठे खू खू खुलासे पण होतात की क करप्शन म्हणा किंवा स्कॅम म्हणा किंवा आता रि रि रिसेंटली इ इलेक्ट्रॉल बॉन्डचा स्कॅम आपल्या स समोर आला. प्लस जे क जे इ इलेक्शन क कमिशननी बंदी घातली आहे ते त्यांचे रूल्स अँड रे रेग्युलेशन आहे. क कु कुठेतरी जे आपले लीडर्स आहेत ते ते त्या रे रेग्युलेशन्सला वॉ वॉयलेट क करतात, त्या क सी सीमारे रेषेत राहत नाहीत. सो ह्या पण आपल्या खूप गोष्टी समोर येतात ह्या ह्या आजकालच्या प परिस्थितीत.
अ, तू काय सांगशील, अ, वचननामा किंवा मॅनिफेस्टो असे काही शब्द तू ऐकलेस का किंवा माहिती आहेत का?
हो, मॅनिफेस्टो म्हणजे मी ऐकले आहेत. पॉलिटिकल पार्टीज त्यांचा मॅनिफेस्टो काढतात. त्यांनी ते असे एक टाईपचे प्रॉमिसेस असतात की ते जर सत्तेमध्ये आलेत तर ते हे प्रॉमिसेस, हे मांग सगळे पूर्ण करून देतील. असं बघायला गेलो तर ते प्रॉमिस करतात, त्यातनं ऐंशी टक्के तर होतच नाही. ते वीस टक्के पण फक्त दाखवायला की पुढची इलेक्शन येते, एंडिंगच्या वर्षामध्ये होतात ते कामं थोडेफार. वातावरण तर पॉलिटिक्सचा दिसतंय, कारण पैशाची रोलिंग फिरते आता दिसते आपल्याला, दिसते.
मग तुला अ, पैशाचं रोलिंग फिरतं असं तू म्हणालास, मग तुला तेवढंच फक्त वातावरण दिसतंय का की आणखीन काही दिसतंय?
इलेक्शन झाले मग येतात नेते, जरा खुर्चीवरून खाली उतरतात, जरा येतात आपल्या साधारण माणसामध्ये येतात, पोलीस पण येतात रस्त्यावरती, पोलीस लगेच दिसतात, गाडी चालवतात पकडतात. इलेक्शनचा टाईम चालू आहे, लगेच समजतं माणसांना. बाकी आहेत नेते फिरतायत, वोट देतोय आम्ही, विचार करतोय. पहिला वोटर आहे मी पण, आता पहिला वर्ष स्टार्टिंग आहे माझी वोटिंगची. दोन तीन गोष्टी आहेत माझ्या पण जे मला पूर्ण झाल्या पाहिजे, तरच जो कॅन्डिडेट उभा आहे तो कोणी असून दे, पूर्ण करून देसेल मी त्याला वोट देणार. साधारण प्रश्न, एज्युकेशन दे, हेल्थकेअर दे आणि एक एन्व्हायरमेंट, मला हे तीन गोष्टी पाहिजे.
तू काय सांगशील, तू पहिल्यांदा मतदान करणार आहेस आणि कुठले निकष असे आहेत की जे तू समोर ठेवशील आणि त्या निकषांच्या आधारे तू वोटिंग करशील?
अ, पहिल्यांदा वोट देणार आहे तर अ, आधी वोट कोणाला द्यावं याची पूर्ण खात्री प्रत्येक मतदाराला असणं गरजेचं आहे. म्हणजे अ, मतदान आलं आणि जर कोणी प्रश्न विचारला की कोणाला आधी मत देणार, पण त्याआधी मतदाराला माहिती असलं पाहिजे की आपण वोट कोणाला देतोय आणि ते कशासाठी देतोय. लोकसभेची निवडणूक आहेत तर काही लोकांना फक्त इलेक्शन्स आहेत हे माहिती आहे, पण लोकसभेचे इलेक्शन्स आहेत हे माहिती नाही. मतदारांमध्ये मतदानाविषयी तेवढी जागरूकता दिसत नाही आहे, कारण का आता आम्ही इथे सहा जणं आहोत, इथे बघायला गेलं तर अकरा जणं किंवा त्यापेक्षा अधिक लोकं असली गरजेचं होतं, कारण का त्या सगळ्यांना त्या गोष्टीची पूर्णपणे जबाबदारी आपली आहे, आपली एक ड्युटी आहे मतदान करणं, हे पूर्णपणे माहिती नाही आहे असं मला तरी वाटतं. आणि लोक उमेदवाराकडून अ, अपेक्षा म्हटल्या तर अ, आमच्या तरुणांच्यामध्ये तरी शिक्षणाला घेऊन आणि रोजगाराबाबतीत असणार आहे. आणि अजून एक तिसरी गोष्ट म्हटली तर अ, स्त्रियांची सुरक्षितता आत्ताच्या ह्या काळामध्ये अधिक गरजेची आहे, कारण का अ, जेव्हा आम्ही आमच्या घरापासून आमच्या कामाच्या ठिकाणी किंवा शिक्षणासाठी जर बाहेर पडत असू तर त्या जो मधला जो टप्पा आहे तो पार काढण्यासाठी सुरक्षितता आहे का? आणि चौथी गोष्ट म्हणजे वाहतूक. आता मुंबई साईडला आपण पाहतो तर जागोजागी आपण लगेच पोहोचू शकतो, पण काही असे आमचे मित्रमैत्रिणी आहेत ते शिक्षणासाठी दोन दोन तीन तीन तासाचा प्रवास करून येतात, तर त्यामध्ये मुलांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी फॅसिलिटीज असणं गरजेचं आहे. आणि अ, मतदानाच्या बाबतीत म्हटलं तर आत्ता विद्यार्थ्यांमध्ये प्र प्रत्येक ठिकाणी उमेदवारांनी अ, मतदानाच्या काही काळ आधी प्रत्येका क महाविद्यालयात जाऊन चौकशी करणं गरजेचं आहे की प्रत्येक विद्यार्थ्याकडे वोटिंग कार्ड आहे का, महाविद्यालयांनी अ, त्याबद्दल कॅम्पिंग केलेलं आहे का, किंवा घरातल्या पालकांचं आपलं मूल एकोणीस वर्षाचं झालं तर त्याला ड्रायव्हिंग लायसन्स काढून द्यायचं की वोटिंग कार्ड काढून द्यायचं, याकडे किती घरातले पालकसुद्धा लक्ष देतात हे बघणं मला गरजेचं वाटतं. आणि वोटिंग अर्थातच राहुल बोलला तसा ज्या गोष्टी आमच्या लेवलला आहेत ते एज्युकेशन आणि रोजगार आणि महिलांची सुरक्षितता या तीन गोष्टी मला महत्त्वाच्या वाटतात. त्या दृष्टिकोनाने मी मत देईन.
तू काय सांगशील, तू सुद्धा पहिल्यांदाच आता मतदान करणार आहेस, तू कुठल्या स्ट्रीमचं शिक्षण घेतेस आणि काय सांगशील एकूणच की तू पहिल्यांदा वोटिंग करतेस?
आता एक्साइटमेंट तर आहे वोटिंगची, पण अ, मला असं वाटतं की जे पण आता उमेदवार आहेत, जे पण कॅन्डिडेट्स आहेत, तर त्यांच्यापैकी ज्याला पण आम्ही वोट देऊ तर ते फ्युचर आमचंच इम्पॅक्ट होईल. जसं म्हणतात ना की आत्ता जे आम्ही बीज पेरू ते पुढे उगवेल, तर ते आम आमच्यावरच उपयोग पडेल त्याचा. जसं की एम्प्लॉयमेंट आहे, जॉब अपॉर्च्युनिटीज. आता थोड्या वर्षांमध्ये आमचं शिक्षण पूर्ण होईल, त्याच्यानंतर आम्ही जॉब सीकिंग करू, तर जे आम्हाला जॉब मिळेल किंवा एम्प्लॉयमेंट हे सगळं त्या कॅन्डिडेटवर किंवा जे पण निवडून येतील, इलेक्ट होतील त्यांच्यावर डिपेंड आहे. तर अ, ते असेल एक.
त्याच्यानंतर मला असं वाटतं की जे पण कॅन्डिडेट्स आहेत त्यांचं परत एज्युकेशन वगैरे, अ, त्यां ते जनसंपर्क कसा करतात किंवा ते ग्रीव्हन्स ॲड्रेस कसा करतात, अ, तर ते किती लोकांना मदत करतात, तर अ, किती लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, हे सगळं लक्षात घेऊनच एखाद्या कॅन्डिडेटला मत द्यायला हवं असं मला वाटतं.
आता तुमच्यापैकी प्रत्येक जण हा सोशल मीडियावरती प्रचंड ॲक्टिव्ह असेलच, तर आता <laughs> सोशल मीडियाचं नाव काढल्यावरच तू हसतोयस. तर सोशल मीडियावरती आता तुम्ही जे काही बघता आहात, इलेक्शनचा पिरियड आहे, माहोल आहे, वातावरण सगळीकडे प्रचाराचं आहे, तर सोशल मीडियावरती तुम्हाला कितपत अ, निवडणुकीचं वातावरण जाणवतंय, काय सांगशील?
सोशल मीडिया बघता तर इवन आता जे आपल्याकडे जास्त करून ओ टी टी मीडिया याचा जास्त आता प्रभाव दिसतोय. म्हणजे टेलिव्हिजन माध्यमातून लोकांचं आता कुठेतरी त्यांचं वळण मोबाईल थ्रू, म्हणजे मोबाईलमध्ये आता सगळे आपल्याला O T T O T T apps दिसत आहेत. तर यूट्यूब म्हणा, तुम्ही आता कोणतेही ओ टी टी ॲप म्हणा, त्याच्यावर ॲडसुद्धा येत आहेत प्रचाराचे. इवन तुम्ही इन्स्टावर रील्स स्क्रोल करायला आता तुम्हाला असं एक पेमेंट करून तुम्हाला त्याचं प्रमोशनल असे हे दिसत आहेत, ॲड्स दिसत आहेत. त्याच्यावर सुद्धा कोणता ना कोणता नेत्याचा फोटो येतोय, मग त्यांचं चिन्हाचं काहीतरी येत आहे. सो सी, मला आता हे सगळं बघताना ना मला एकच असं विचारायचं आहे की दरवेळी आपल्याला असं सांगण्यात येतं की तुम्ही कोणताही गुन्हा केलात की शासन तुमच्यावर ही कार्यवाही करेल. तर मला आता एक प्रश्न विचारायचा आहे, ठीक आहे, आमच्यावर सामान्य माणसांवर तुम्ही कार्यवाही कराल, पण हाच गुन्हा जर तुम्ही केलात तर मग तुमच्यावर काय होणार आहे? तुमच्यावर तुम्ही काय मग त्याचं तुम्ही किती जबाबदारी घेताय? कारण तुम्ही हे सगळे फ्रेम करताय की हा गुन्हा केल्यावर ही कार्यवाही असणार, हे तुम्हाला शिक्षा दिली जाणार आहे. पण मग ज्यावेळी तुम्हीच ते क्राईम कमिट करताय, तुम्ही त्या करप्शनच्या अंडर जाताय, तर मग तुम्ही आमच्याकडून काय एक्सपेक्ट करता? मग अशावेळी जर आम्हा आम्ही तुमचा आदर्श ठेवला पाहिजे की आमचा नेता हे करत नाही तर आम्ही पण हे करणार नाही. पण मग ह्याच्यासाठी मग तुम्ही काय, मग ज्यावेळी तुम्ही वचननामा घेणार आहात त्यावेळी तुम्ही स्वतःसाठी पण असे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स बनवताय का, किंवा तुम्ही स्वतःसाठी पण काही असे नियमावली बनवताय का की मी हे करणार नाही? कारण आफ्टर ऑल आपण ज्यावेळी एक बोट समोरच्याला दाखवणार आहे तर चार बोटं आपल्याकडे असणारच आहेत. सो this is something, मी माझा हा प्रश्न आहे की आम्ही गुन्हा करणार ह्याची जबाबदारी आमची असणार, पण तुम्ही गुन्हा कराल ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे? मग तुम्ही तितके घेणार आहात का, किंवा तुम्ही नाहीच करणार आहात का? असं तुम्ही आम्हाला ठामपणे सांगू शकताय का?
म्हणजे हा तुझा असा थेट सवाल उमेदवाराला आहे.
Definitely definitely. C, जर आम्ही वोट करणार आहोत ना, तर आम्ही फर्स्ट ऑफ ऑल मला तर प्रत्येकाला हीच गोष्ट सांगायची आहे की मेजॉरिटी जण सगळे बोलतायत की मी ह्या नेत्याला वोट करणार आहे म्हणून मी सुद्धा त्याच नेत्याला वोट करीन असं नाही आहे. एक वोट माझं जे असणार आहे ते सुद्धा कुठेतरी समजा टाय होत असेल आणि माझं एक वोट जर ते ठरवणारं असेल, सो नक्कीच त्याचा इम्पॅक्ट खूप मोठा आहे ना. कारण उद्याचा नेता माझ्या मतावर मग ठरला जातोय. जर एकाला पाचशे दुसऱ्याला पाचशे, तर पाचशे एकवालं जे मत असणार आहे ते माझं असणार आहे. सो त्याच्यामुळे तुम्ही क्रायटेरिया बनवा की त्याचं शिक्षण, त्याने ह्याच्या आधी केलेले गुन्हे, त्यांनी जे जे आपल्याला जे काही आधी सांगितलंय. सी, गेले दहा वर्ष कुठलं तरी एक गव्हर्नमेंट चालतंय, सो आता पण तेच रिपीट होणार आहे. तर होऊ दे, जर चांगलं असेल तर होऊ दे, पण मग त्यांनी काय काय कामं केली आहेत, जी त्यांनी आश्वासनं दिलेली ती त्यांनी पूर्ण केली आहेत की नाही, हे होतंय की नाही ह्याची सुद्धा तुम्ही तेवढीच खात्री बाळगली पाहिजे. आणि मग एक प्रॉपर एक क्रायटेरिया ठरवा की आम्ही का कोणाला वोट करतोय. नाही तर मग काय, जर चार लोक बोलतायत की हा नेता जिंकणार आहे तर मग यालाच वोट करा, किंवा कोणतरी आपल्याला दोन हजार रुपये देत आहे म्हणून तुम्ही त्याला वोट करा. So this is not something right. कारण मग ते दोन हजार रुपये तुमचे चार दिवसात संपतायत, मग पुढे जे तुम्हाला दोन हजार कमवायला लागणार आहेत ना दर महिन्याला, मग ते दोन हजारातून दोन लाख कमवाय कमवताना तुम्हाला ती कष्टच घ्यायचे आहेत. पण मग ज्यावेळी जर तुम्हाला नीट रोजगार पाहिजे असेल, नीट जर तुम्हाला जॉब अपॉर्च्युनिटीज डेव्हलप व्हायला पाहिजे असेल, तर त्या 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 लेवलचा तो कॅन्डिडेट, ती पात्रता असणारा तो कॅन्डिडेट तुम्ही निवडला पाहिजे, हेच मला वाटतं.
म्हणजे नोट निवडण्यापेक्षा तुम्ही योग्य वोट देणं गरजेचं.
वोट करा. डेफिनेटली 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 जसं वैभवी म्हणाली की नेत्रदान हे श्रेष्ठदान आहे, तसं येत्या दिवसात येणाऱ्या पिढीकडून मतदान हे श्रेष्ठदान आहे असं बोललं गेलं पाहिजे. जी तुम्ही आता जे बघताय की लोक निग्लेक्ट करतायत की वोटिंग, अरे ये लोग बोल रहे की तो वही जीतेगा, हा बोलतोय तर तेच जिंकणार आहे, असं नाहीये. जर मला वाटतंय ना की हा बदल झाला पाहिजे, तर तो घडवून आणण्याचा प्रत्येक सामान्य माणसात आहे. सामान्य माणूस ठरला तर तो कितीही वेगळा ठरू शकतो, कारण त्या सामान्य माणसात ती ताकद आहे. हे जे आधी ग्रेट लीडर झालेत, कोणीही त्यांच्या जन्मताच ते ग्रेट लीडर्स नव्हते, या सगळ्यांनी त्यांच्या अशा वेगळ्या कामगिरीतूनच ते ग्रेट लीडर झालेत. सो डेफिनेटली तुम्ही ते नेता नाही होऊ शकत आहात, बट समवेअर तुम्ही त्या नेत्याला निवडताना एक खोटी एक खूप मोठी अशी कामगिरी बजावताय. सो तुम्हाला ती जबाबदारी कळली पाहिजे आणि अकॉर्डिंगली तुम्ही वोट केलं पाहिजे.
तू काय सांगशील, गेल्या काही अ, दिवसात, महिन्यांमध्ये महाराष्ट्रातल्या, मुंबईतल्या राजकारणात बने बरेच अ, बदल घडलेले आहेत, अनेक घडामोडी घडलेल्या आहेत, तर एक नवमतदार म्हणून तू ह्या सगळ्याकडे कसा बघतोस?
मी पहिलं पण सांगितलं तुम्हाला, आता जसं आहे वोट कोणाला दिला तो दुसऱ्या पार्टीत जातो, समोरचा दुसऱ्या पार्टीत येतो. आता वोट वेस्टच होतोय आपला, काय फायदा? मी समोरच्या एका कॅन्डिडेटला वोट दिला, माहीत पडला तो दुसऱ्या पार्टीत गेला, तो कसाही जाऊन दे, पण वोट वेस्ट झाला माझा. तो कॅन्डिडेट सरकार पडतंय, मस्करी चालू इकडे साधारण माणसाच्या वोटची. आता मग याच्यात साधारण माणूस काय करू शकतो हे आम्ही सांगू नाही शकत. याच्यात फक्त आम्हाला सांगतो ना, दोन गोष्टी आहेत, मी तुम्हाला आधी पण सांगितली. हे दोन गोष्टी तुम्ही नीट करा, लोकशाही बरोबर जागेवर येते. एक तर एज्युकेशन द्या, ज्याच्यानी पब्लिक रिस्पॉन्सिबल होईल. दुसरी म्हणजे मीडियाला एम्पावर करा, म्हणजे जे वरती बसलेत ते रिस्पॉन्सिबल राहतील. हे दोन गोष्टी जर तुम्ही नीट केली तर मला तर वाटत नाही काय लोकशाहीला काय जागेवर आणण्याची गरज आहे. मीडिया जर नीट असली तर बोललो पॉलिटिशियन्स रिस्पॉन्सिबल राहतील, आणि जर एज्युकेशन दिलं, चांगलं एज्युकेशन, तर पब्लिक रिस्पॉन्सिबल राहील.
तू काय सांगशील की शिक्षणाच्या बाबतीत कोणते जे नवीन बदल आहेत किंवा ज्या सुधारणा आहेत त्या व्हाव्यात, किंवा ट्रान्सपोर्टच्या बाबतीत आता तू कॉलेजला येत असेल तर तू अ, ट्रेनने किंवा बसने प्रवास करत असेल तर त्यामध्ये आणखीन कशी सुलभता यायला हवी?
मला शिक्षणाच्या बाबतीत बोलायला गेलीस तर मला हे वाटतं की आपण जसं पुस्तकी ज्ञान महत्त्वाचं आहेच, तर पुस्तकी ज्ञानासोबत ज्या मुलांमध्ये कला असतील, जे काही कलागुण असतील त्यांचे, तर त्यांनाही तेवढंच प्रोत्साहन द्यायला पाहिजे. आणि ट्रान्सपोर्ट सिस्टीमबद्दल बोलत असशील तर अ, म्हणजे पावसाळा वगैरे आल्यानंतर आपल्या मुंबईच्या लोकल तशाही लेट असतात आणि पावसाळ्यात म्हटलं की मग अजून वाट लागते. काय आहे ना, स- वेळ असते कॉलेजची सकाळी सातची आणि जर पहिलं सातचं लेक्चर नाही बसलं तर मग पूर्ण दिवसभर बसण्याची इच्छाच होत नाही ना. मग त्यासाठी मला हे वाटतं की जेव्हा पावसाळा वगैरे येतो तेव्हाच लोक रस्त्याची कामं कशी काय काढायला करायला काढतात, बृहन्मुंबई पालिका, महानगरपालिका वगैरे. मग तुम्ही उन्हाळ्यात कुठे असता? माझ्या इकडचीच परिस्थिती सांगते मी तुला. माझ्या इथे कोपऱ्याला एक अ, भाजीवाले बसतात आणि त्याच्या शेजारी ना खूप खड्डे वगैरे आहेत. मी बऱ्याचदा तिथून जाताना ना, म्हणजे पावसाळ्याच्या वेळी हां, बऱ्याचदा तिथून जाताना मी विचार करते की नक्की रस्ता कुठे आणि खड्डा कुठे, कारण संपूर्ण पाणी असतं. बऱ्याचदा मी तिथे पडले सुद्धा आणि मग नंतर माझी अशी चिडचिड होते की मग आम्ही तुम्हाला वोट देतो तर मग त्याचं तुम्ही नक्की करता काय? मी बोलली ना मगाशी की तुला जसे ती लोकं वोटिंगच्या आधी अ, प्रचार करतात, लालच म्हणून काय काय वाटतात. मग लालच तुम्ही जेव्हा देता ना, तेव्हा त्या समोरच्या व्यक्तीच्या मनात अपेक्षा पण निर्माण होतात आणि त्या अपेक्षांना जर तुम्ही खरे नाही उतरला ना, तर आमच्यासारखं असं सळसळणारं रक्त तुमच्यासमोर येतं आणि मग तुम्हालाच कुठेतरी असं वाटतं की नाही, कदाचित ते वाटत असेल, मी एवढी खात्री देऊ नाही शकत तुमच्याबद्दल की तुम्हाला खरंच वाटत असेल की नाही आम्ही इथे चुकतोय किंवा इथे सुधारणा केली पाहिजे. सो आणखीन एक शिक्षणाच्या बाबतीत बोलायला जाशील ना, तर ना मला असं कधी कधी वाटतं की लादतात. पहिली ते दहावी बारावीपर्यंतचं शिक्षण ठीक आहे, पण त्याच्यानंतर तरी त्या मुलाला किंवा त्या एका विद्यार्थ्याला त्याचे डिसिजन्स घेण्यासाठी तुम्ही जरा ना शिक्षण पद्धती सोपी करा, कारण तुम्ही खूप कॉम्प्लिकेटेड करून ठेवलं आहे. आत्ता जेवढी गुंतागुंत करता ना, त्याच्यामुळे काय होतं, बऱ्याचदा विद्यार्थ्यांना ना सुचत नाही की मी पुढे करिअरमध्ये काय करू. आणि जेव्हा तो त्या मुमेंटला तो येतो ना, तेव्हा असं नसतं की त्याच्याकडे फक्त त्याचं एकट्याचं प्रेशर आहे, घरच्यांचं प्रेशर असतं, मित्रांचं असतं, नातेवाईकांचा तर प्रश्नच वेगळा. सो <laughs> मला हे वाटतं की तुम्ही गोष्टी कॉम्प्लिकेटेड करण्यापेक्षा ना सोप्या करा, कारण हल्लीच्या पिढीला कसं सगळं इन्स्टंट हवं असतं. तुम्ही ते जरा कठीण असावं, नाही असं नाही, त्याच्याशिवाय मार्ग कसं समजणार, किंवा एखादी परिस्थिती अशी असू शकते तर मग असा मार्ग काढायचा हे कसं समजणार. पण अगदीच एवढं कॉम्प्लिकेटेड नका करू की सुचणारच नाही काही आणि सुसाईडची वेळ येईल. त्यापेक्षा तुम्ही एक विचार करा की जॉब अपॉर्च्युनिटीज तिथे पण ओढाताण होते. नाईन टू फाईव्ह जॉब हल्ली लोकांना नको असतो. सो मग तुम्ही बाकीच्या अदर्स ज्या गोष्टी आहेत, जसं की मास मीडिया किंवा अजून बऱ्याच गोष्टी आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जास्त गोष्ट जॉब अपॉर्च्युनिटीज वाढवण्याचा प्रयत्न करा. Thank you.
तर आपल्यासोबत आता वझे महा वझे केळकर महाविद्यालयातली मुलं होती. त्यांचे अनेक प्रश्न आहेत, अनेक मागण्या आहेत. त्याचबरोबर एक सुजाण नागरिक म्हणून, सुजाण मतदार म्हणून आम्ही पहिलं जे आमचं मत आहे ते योग्य विचार करूनच योग्य उमेदवाराला ते देऊ. त्याचसोबत आम्ही आज जे आमचं मत देतोय तर ती जबाबदारी आहे ती त्या नेत्याने किंवा त्या उमेदवाराने पुढली पाच वर्ष पूर्णपणे त्या आमच्या विश्वासाला पात्र ठरलं पाहिजे आणि आमची जी आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे तर ती जबाबदारी जी आहे तर ती जबाबदारी त्याने योग्य पद्धतीनं पार पाडली पाहिजे. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात जो कोणी उमेदवार जिंकून येईल आणि लोकप्रतिनिधी म्हणून ह्या सगळ्या जनतेचं लोकप्रतिनिधित्व करेल त्याच्यावरती खऱ्या अर्थानं ह्या तरुण मुलांची, तरुण पिढीची आणि नवमतदारांची एक वेगळी जबाबदारी असणार आहे, हेच या मुलांच्या म्हणण्यातून, बोलण्यातून स्पष्ट होत आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, मुलुंड.